नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि रिक्षा टॅक्सीची मीटर टेस्ट घेतेवेळी आता एक मोठा घोटाळा चाललेला आहे आणि रिक्षावाले मात्र फार चुकी करतायत. रिक्षावाल्यांनी जर शंभर नंबरला फोन लावला आणि तिथं पोलीस बनव बोलवले तर पोलीसवाले निश्चित कारवाई करतील, परंतु एकही रिक्षावाला अं, फोन करायला मागत नाही, कारण इथं एक स्वतंत्र लॉबी आहे. अ, हिंदी भाषिकांचं सगळ्या गोष्टीत वर्चस्व आहे. पैसे गोळा करणारे सुद्धा हिंदी भाषिक, रिक्षा चालवणारे हिंदी भाषिक आणि आर टी ओमध्ये गुरु अ, सुद्धा हिंदी भाषिक. अ, एक गुरु आला की त्यानं दुसऱ्या भाच्याला आणायचं, पाहुण्याला आणायचं, पाय लागो गुरु करीत ऑनलाईन पेपर करायचे, तोंडात अ, पानाचा तोबरा भरायचा और और सॉप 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 करो और दोन चारशे पाचशे रुपये द्यायचे आणि काम करून घ्यायचं. मग कायदा काय आहे किंवा कसा काय आहे हे मात्र दुर्लक्षित होतं आणि इथं एक समांतर व्यवस्था निर्माण झालेली आहे. रिक्षावाल्यांना जर खरोखरच त्यांना न्याय हवा असेल तर त्यांनी तक्रारी केल्या पाहिजेत. अगदी प्रत्येक रिक्षावाल्याकडं मोबाईल आहे आणि मोबाईलवरनं जरी तुम्ही शंभर नंबर फोन केला आणि बाबांनो या ठिकाणी पासिंग चालू आहे आणि आमच्याकडून अडीचशे रुपये घेतले जातात, ही ही लोकं पैसे घेतात आणि ह्यांच्यावरती तात्काळ कारवाई करा, आम्ही इथं थांबलोय, आम्ही अडीचशे रुपये देणार नाही. आणि इथं मीटरवाले सुद्धा बेकायदेशीर आहेत. मीटर खोलण्याच्या अगोदरी आर टी ओची जर परवानगी म्हणजे सील तोडायला सील तोडलेल्याची पावती असेल तरच तो मीटरला हात लावू शकतो, अन्यथा मीटरवाला सुद्धा मीटरला हो हात लावू शकत नाही. कारण मुंबईची रिक्षा ही अ, भैयाजीमय झालेली आहे, अ, चालवणारे भैयाजी, आर टी ओमध्ये भैयाजी, हा सगळा सावळा गोंधळ आहे. त्याच्यामुळं त्यांचेच गाववाले त्यांचीच लूट करतात. यही सब अ, हिंदी भाषिक ने भी ध्यान रखना मांगता है. गुरु भी वही, अ, बैंक का लोन देने वाला वाला भी वही और परमिट निकाल के देने वाला भी वही, सब वही, चलाने वाला वही, आर टी ओ में वही, तो गांव वाला ही उनका गांव वाले को लूट रहा है. ये सभी अ, हिंदी भाषिक रिक्शा वालों ने भी ध्यान में लेना मांगता है और तकरार करना मांगता है. डायरेक्ट तकरार करो कि जेने करके हमारा ढाई सौ रुपये लेते हैं, अ, तो आप पासिंग के जगह ढाई सौ रुपये अ, लेता है, ऐसा सौ नंबर पे फ़ोन करेगा तो पुलिस वाला आएगा और उनके ऊपर कार्रवाई करेगा. धन्यवाद. Much vale mokashi YouTube देखिए, लाइक करिए और शेयर करिए. धन्यवाद.